तर हॅलो मित्रांनो, राव परश्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, जस्ट घरून निघालो किनगाववरून आणि मम्मीने माझ्यासाठी मस्तपैकी गिफ्ट दिलं आहे. तुम्हाला तर माहिती आहे, हे गिफ्ट असं असतं ना मित्रांनो की हे गिफ्ट देण्याशिवाय मम्मीला चैन नाही पडत, म्हणून मम्मीने मला मस्तपैकी हे गिफ्ट दिलं आहे आणि मी आलो होतो तापीच्या पुलावर. मग काय, तापीच्या पुलावर येऊन बापरे किती मस्त व्ह्यू दिसत होता मित्रांनो. नदीला पण खूप पाणी आलं होतं आणि सर्व हिरवगार वाटत होतं. मग मी थोडं विचार केला, म्हटलं इथं थांबू थोडं. मग मी 5-10 मिनटं इथं थांबलो, कारण की थोडा मोकळ्या हवेचा आनंद मी इथं घेतला, तर खूप मस्त वाटत होतं. मग मला वेळ होईल म्हटलं जळगावला जायला आणि तिथून मला मोठ्या ताईकडे पण जायचं आहे धुळ्याला, म्हणून मी लवकर इथून निघालो, कारण की वेळ झाला की जास्त वेळ होऊन जाईल, कारण की आज रक्षाबंधन आहे म्हणून मला लवकर पोहोचावं लागेल ताईकडे, म्हणून मी 90ने निघालो. मग मी जळगावमध्ये पोहोचलो आता जस्ट. तर इथून मला घ्यावं लागेल लेफ्ट, कारण की मला जायचं आहे स्टेशनकडून. मग मी आता पोहोचलो ताईच्या घराजवळच पोहोचलो आहे मी, जस्ट 2 मिनटं लागतो इथून. मग मी लेफ्ट घेतलो. फायनली मी ताईच्या घराजवळ पोहोचलो आणि आता इथून मी गुपचूप गुपचूप जाणार आणि भाच्यांना सरप्राईज देणार. तर चला लवकर उतरलो, आईचं गिफ्ट घेतलं आणि मध्ये ठेवून देऊ म्हटलं, कारण की एवढं वजन घेऊन मी धुळ्याला जाऊ शकत नाही, म्हणून मी वरती गेलो.
सर
मग आमच्या छोटू पैलवांनी सगळं सामान ठेवलं आत.
ओ कुडा मोबाईल
मग मी मस्तपैकी गप्पा गोष्टी केल्या भाच्यांसोबत. आणि तर मित्रांनो फायनली वरती आलो आहे. एवढं मोठं वजन देऊन दिलं आईने, वरती आणत आणत थकून गेलो. तर कसं आहे सोनू?
चांगला.
चांगला. तर हा माझा लहान भाचा आहे, हा आमचा मोठा ढेंगे. मित्रांनो आलो होतो जळगाव, तयारी वगैरे केली. तर ताईंते म्हणताय की कसं दोघं भाचे म्हणून आम्ही जाणार आहे आता मस्तपैकी इथून धुळ्याला मोठ्या ताईकडे आणि तिथं आम्ही रक्षाबंधन साजरी करणार आहे. तर आम्ही आता इथून प्रस्तावन करतोय, निघतोय आम्ही आता मस्तपैकी. दोघी भाच्यांना कसं आहे, बहीण नाही म्हणून मोठं तिकडे भाच्या वगैरे ते मस्त लाखे वगैरे बांधतील, म्हणून आम्ही आता इकडनं फोर व्हीलरमध्ये जातोय मस्तपैकी. आमच्या फोर व्हीलरमध्ये आम्ही मस्तपैकी धुळे जाऊ आता. तिथे गेल्यावर तुम्हाला बघ. चला मित्रांनो, टाईम नाही घालवता आम्ही निघतो आता इथून, कारण की खूप दूर जायचं आहे, 100 किलोमीटर जायचं आहे म्हटल्यावर 2-2.5 तास लागणार आमच्या फोर व्हीलरमध्ये. तर बघू शकता तुम्ही आमची फोर व्हीलर बाहेरच लागली आहे, निघल्यावर मी तुम्हाला दाखवतो आमची. एवढा अभ्यास करणारा होई गेला का तू? दोन सकाळी सकाळी यायचं आहे ना, सकाळी यायचं आहे, सकाळी यायचं आहे, लवकर अभ्यास करून घेतो. चल.
येतं की गं?
तर मित्रांनो, आम्ही आता फोर व्हीलरमध्ये बसले. बघू शकता तुम्ही, अशी फोर व्हीलर आहे आमची.
Oh my God, bro.
आमचा सोनू, लकी आणि आम्ही ताई मागे बसणार आहे. तर बघू शकता तुम्ही आमची फोर व्हीलर किती मस्त आहे. आता आम्ही मस्त डायरेक्ट 90 या फोर व्हीलरमध्ये जाणार आहे. हा प्रवास आमचा चांगला जावो अशीच प्रार्थना करतो. धुळ्यावर प्रवास, धुळ्याला पोहोचल्यावर पुढे आहे.
फोन लावू.
तर चला आणि भेटतो धुळ्याला. तर आपल्या फोर व्हीलरमध्ये पेट्रोल नव्हतं म्हणून मी पेट्रोल भरायला आलो मस्तपैकी. तर मस्तपैकी मी 500चं पेट्रोल टाकलं. मग आमच्या फोर व्हीलरला खूप बरं वाटलं, कारण की तिला जेवणाला भेटलं ना, तर आता ती 90ने पडणार. पैसे देऊ का नाही देऊ का नाही जीव होत होता, पण त्याला म्हटलं घ्या, जाऊ द्या, घेऊन घ्या पैसे. मग काय, पेट्रोल टाकून तर आमची गाडी एवढी पडत होती, बापरे, फोर व्हीलरपेक्षा कमीच नाही. मग बापरे, मी तर खूप हँडसम दिसत होता आणि मागचे 3 कार्टून पण खूप हँडसम दिसत होते. हे एक कार्टून तर असं बसलं होतं जसं फोर व्हीलरमध्ये बसलं आहे. खूप झाला आता व्हिडिओ बनवणं. आता मी डायरेक्ट धुळ्यालाच मोबाईल काढेल, कारण की कसं आहे, आम्ही 4 जण आहे म्हणून मी आता मोबाईल ठेवतो मस्तपैकी. मोबाईल ठेवलाच होता, बट पाऊस एवढा मस्त पडत होता आणि एवढं हिरवंगार वातावरण दिसत होतं. म्हटलं चला परत एक वेळेस व्हिडिओ काढून घेऊ, थोडं 2-1 मिनिटाचं का होईना पण मस्तपैकी व्ह्यूज दाखवून देऊ म्हटलं. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, वाव किती हिरवंगार आहे, सो ब्युटिफुल यार, काय मस्त वातावरण आहे. शेवटी गावाकडेच असं बघायला भेटेल यार, नाहीतर त्या मुंबईमध्ये एवढ्या एवढ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंगा, ना हवा जायला ना यायला, कुठं थंडगार काय नाही, दुनियाभरचं गरम होतं तिकडं. आता इकडं बघा किती मस्त वातावरण आहे, मस्त पावसाचं. तर चला मित्रांनो, एवढं दाखवायचं होतं, परत मोबाईल ठेवतो आणि निघाला की परत तो व्हिडिओ करतो. तर शेवटी आम्ही मंजिलजवळ आलो, कारण की धुळे इथून आता फक्त 5 किलोमीटर जायचं, म्हणजे जस्ट धुळ्यातच आलो आहे आम्ही. आम्ही चौकात आलो, इथून फक्त जस्ट 2 किलोमीटर आहे ताईचं घर. हळूहळू हळूहळू गेलो. भाच्याच्या हातात मोबाईल देऊन दिला. मी गाडी चालवत होतो, कारण की इथं खूप ट्रॉफिक वगैरे असते आणि गतिरोधक पण असतात, म्हणून सावकाशपणे मी मस्तपैकी घरी जायला निघालो.
तर शेवटी आम्ही घरी पोहोचलो. बघू शकता तुम्ही समोरच घर आहे. बट कोण आलं यार तिथं, कोणीतरी पाहुणे वगैरे आले वाटतं ताईकडे. तर शेवटी आम्ही इथं गाडी लावली पार्किंगमध्ये आणि म्हटलं पहिले खूप दमून आलो आहे, म्हटलं आता पाहुणे वगैरे कोणाशी बोलायचं नाही, गपचूप जाऊन घरात बसायचं. कारण की माझं आहे ना काय काय हाल झाले, गाडी 4 फोर व्हीलरमध्ये आले म्हटल्यावर बापरे, लवकर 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 ते पाहुणे बोलत बसो कोणाशी पण. मी आधी आत गेलो आणि मस्तपैकी विश्रांती घेत घरात जाऊन म्हटलं थोडा आराम करू. तिच्यात हे सगळे कार्टून इथं बसलेले होते आणि हे माझं कार्टून तर मला लगेच दात दाखवायला लागली. माझ्या भाऊचा दात तर उंदराने खाऊन घेतला आहे बाप्पा. बरं झालं बाबा बसायला जागा भेटली. मग काय मी तर बापरे लगेच ताईने मला चहा पण आणून दिली. पहिले भाच्याला दिली, मी पण पिणार होतो. म्हटलं चला आधी चहा पिऊन घेऊ मस्तपैकी. चहा पिणारच होतो तेवढाच मला वाटलं, म्हटलं मी लग्नाला आलो का रक्षाबंधनाला आलो आहे. तयारी तर एवढ्या जोरात चालू होती भाचींची, कसं माझंच लग्न इथं, तुमच्या मामाचं लग्न होणार नाही लवकर. हे तर कमीच, ते 2 नंबरच्या भाचीची तर एवढी तयारी चालू होती बापरे. मग वेळ न घालवता मी पण तयारी केली, मस्तपैकी हँडसम दिसत होतो. मग आमचा चालू झाला रक्षाबंधनचा कार्यक्रम. रक्षाबंधनचा कार्यक्रम तर चालू झाला, बट संपेल कधी हा विचार करून मी तर बापरे, कारण की 2 भाचे, एक भाच्याला 3 भाची, एक भाच्याला 3 भाची राखी बांधणार आणि मला ताईचं राखी वगैरे बांधून तर आपटून गेलं.
तीन बांधणार.
मग मी ताईचा नमस्कार केला. ताईला मी मस्तपैकी गिफ्ट आणलं होतं, म्हणून मी ताईला मस्तपैकी साडी एक मोठ्या ताईला आणली होती आणि एक लहान ताईला आणली आहे.
एक वगैरे भेट केली.
आता मोठ्या ताईचं राखी वगैरे बांधून झालं, आता लहान ताई बांधणार मला. मग आले आमचे लहान ताईसाहेब राखी बांधायला. मग लागला भाच्यांचा नंबर. मग आधी छोटी भाची आली राखी बांधायला. राखी बांधेल का मजाक करते काय माहिती, एवढा टाईम. बाकीचे पण बाकी उरकव लवकर. म्हटलं पाया तर पडू दे. पाया वगैरे पडल्या भाचीच्या की काय गोड स्माईल दिली.
सगळं सामान घ्यायला. बट आता टेन्शन आलं होतं पैसे टाकायचं पण, कारण की या रक्षाबंधनाला मामा खूप काटला गेला आहे. शेवटी माझे 1500 रुपये गेले. तर मित्रांनो, किती आनंदात सण साजरी होत आहे आमचा मस्तपैकी रक्षाबंधन. भाच्यांचे पण पैसे जात आहे, बट काय करणार, द्यावंच लागणार, शेवटी बहिणी आहे. तर मित्रांनो, मुंबईवरून खूप मस्त वाटलं येऊन, कारण की हा क्षण बघायला आहे ना वर्षातून एक वेळेसच बघायला भेटतो. म्हणून कुठे पण असलो तर मी दरवर्षी येणार आणि असाच सण साजरी करणार मित्रांनो. अशाच पद्धतीने आमचं Rakhi सेलिब्रेशन झालं मित्रांनो. बाप्पाच्या आशीर्वादाने सगळं व्यवस्थित झालं, सगळे व्यवस्थित आलो आम्ही. बाप्पांना, गणपती बाप्पा पण येत आहे, तर गणपती बाप्पाचे पण व्हिडिओ, मुंबईमधले जे जे गणपतींचे मंडळ आहे त्याचे पण ब्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन येईल मित्रांनो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओ आवडल्यास. इथंच थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय शिवराय, जय खानदेश.